नमस्कार, माझं नाव मनिषा मिसाळ. माझ्या कवितेचं नाव आहे माहेरच्या आठवणी. गाडी माहेर नावाची, तिला दोन दोन चाक, नाव त्याचं माय बाप, त्यांची लाडकी मी लेक. लेक लाडकी जरी मी असे परकीच तरी, दूर राहिले माहेर हुर हुर लागे उरी. माझ्या माहेराचा वाडा हाय काडाचा कुडाचा, कसा हिरव्या रानात लय लाडाचा कोडाचा. खावी माईन केलेली चुलीवरची भाकरी, गोडधोड कालवण त्याची चव लागे भारी. हरवत मन पुन्हा येती आठवणी दाट, मग माहेरी जाण्याची बाई पाहते मी वाट. निमित्तान ग सणाला होई माहेराला जाण, मायबापाच्या भोवती गाव सासरच गाण. माझी माय बाप माझ्या माहेराचा हाय श्वास, श्वासातच हरवला कसा जीव माझा खास. श्वासातच हरवला कसा जीव माझा खास. श्वासातच हरवला कसा जीव माझा खास. धन्यवाद.